ओ टी पी दिला नाही, A T M PIN share केला नाही, तरीही खात्यातले पैसे गायब झाले. हे कसं शक्य आहे? उत्तर एकच, आधार बायोमेट्रिकचा गैरवापर. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण पाहणार आहोत आधार कार्ड बायोमेट्रिक लॉक कसं करायचं आणि पैसे कसे सुरक्षित ठेवायचे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहोत आपल्या या चॅनलवर. तर जाणून घेऊया आधार बायोमेट्रिक लॉक कसं करायचं. तर धोका नेमकं काय आहे? आपल्याला असं वाटतं की ओ टी पी दिला नाही किंवा A T M PIN share केला नाही, कोणती लिंक क्लिक केली नाही तर पैसे सुरक्षित आहेत का? पण आजकाल फिंगरप्रिंट, आयरिस स्कॅन यांचा गैरवापर करून बँक खाते, सरकारी योजना, डीबीटी पैसे थेट काढले जात आहेत, कारण आधार बायोमेट्रिक्स अनलॉक असणे. बायोमेट्रिक्स लॉक म्हणजे काय? बायोमेट्रिक लॉक म्हणजे तुमचा fingerprint, iris data U I D A सिस्टीममध्ये अकार्यक्षम करणे. एखादा लॉक केल्यावर कोणते आधार प्रमाणीकरण फिंगरप्रिंट, आयरिसने होऊ शकत नाही, त्यामुळे फसवणूक थांबते. आधार बायोमेट्रिक लॉक करण्याचे दोन मार्ग आहेत. तुम्ही दोन प्रकारे आधार बायोमेट्रिक्स लॉक करू शकता. एक आहे U I D A official वेबसाईटवरून आणि दुसरा म्हणजे एम आधार ॲप, म्हणजे नवीन आधार ॲप जे आलेलं आहे त्या आधारचा वापर करून. तर U I D A वेबसाईटवरून आधार अनलॉक कसं करायचं? स्टेप एक, U I D एच्या बायोमेट्रिक लॉक आणि अनलॉक पेजवर जा. स्टेप दोन, लॉक अनलॉक बायोमेट्रिक या पर्यायावर क्लिक करा. स्टेप तीन, बारा अंकी आधार नंबर आणि कॅप्चा भरा. स्टेप चार, नोंदणीकृत मोबाईल नंबर ओ टी पी मागवा. नंबर पाच, ओ टी पी टाका, इनॅबल लॉकिंगवर क्लिक करा. तुमचा आधार बायोमेट्रिक लॉक झाले. तात्पुरते अनलॉक कसे करायचं? कधी कधी फक्त बँकेत केवायसी, सिम अपडेट, सरकारी काम यासाठी बायोमेट्रिक्स लागतं, तेव्हा U I D आयच्या वेबसाईटवर जा, ओ टी पी वापरून टेम्पररी काय करा, अनलॉक करा. हे अनलॉक मर्यादित वेळेसाठी असतं, काम झाल्यावर पुन्हा लॉक करा. एम आधार ॲप वापरून, तर मोबाईल आधार ॲप वापरून लॉक कसं करायचं? तर गुगल प्ले स्टोअरमधून एम आधार ॲप डाउनलोड करा, आधार प्रोफाईल लॉग इन करा, बायोमेट्रिक लॉक अनलॉक पर्याय निवडा, ओ टी पी व्हेरीफाय करा, लॉक इनॅबल करा. मोबाईलवर संपूर्ण कंट्रोल तुमच्या हातामध्ये असेल. कोणासाठी आधार लॉक करणं खूप गरजेचं आहे? विशेषतः ग्रामीण भागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, बँक डीबीटी लाभार्थी, शेतकरी, आधार लिंक असलेले सर्व लोक, सगळ्यांनीच आधार लॉक करायला हवा. कारण आधार लॉक केल्यावर काय होतं तर फिंगरप्रिंटने पैसे काढता येत नाहीत, कोणतीही फसवणूक थांबते, नकली केवायसी शक्य नाही, तुमचे पैसे सुरक्षित राहतात, तुमचा आधार सुरक्षित राहतो. आज आधार लॉक केलं नाही तर उद्या पश्चाताप करायला लागू शकतो. फक्त दोन मिनिटाचं काम आणि तुमचं बँक खातं, सरकारी लाभ, ओळख सगळं सुरक्षित राहू शकतं. आज तुमचा आधार बायोमेट्रिक लॉक करा आणि ही माहिती इतरांना पण शेअर करा. आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा ज्ञानवर्धक माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.